श्रीगणेशशारदाम्बादत्तात्रेयेभ्यो नमः. ओम अदित्यै नमः. ओम. नमस्कार. एक प्रश्न आला होता की सप्तमेश व्ययस्थानामध्ये फारसा पोषक धरता येत नाही असं अनेक भावेश फले दिलेल्या ग्रंथांमध्ये दिलेलं असतं, पण मेष लग्न किंवा वृश्चिक लग्न जर घेतलं तर सप्तमेश हा वैवाहिक जीवनाचा कारक शुक्र असतो आणि तो जेव्हा व्ययात जातो तेव्हा तो तिथे राशीबली ठरतो. कारण मेष लग्नाला व्ययात गेलेला सप्तमेश शुक्र हा मीन या उच्च राशीमध्ये येतो, तर वृश्चिक लग्नाला सप्तमेश शुक्र व्ययस्थानात तूळ या स्वराशीचा जातो. मग हा शुक्र सप्तमेश व्ययात म्हणून त्रासदायक फळ देईल का सप्तमेश राशीबली स्वराशीचा उच्च राशीचा म्हणून चांगली फळं देईल? प्रश्न अतिशय उत्तम आहे आणि अभ्यासकांना एक बुद्धीला चालना देणार आहे. एक लक्षात घ्या, सप्तम स्थानाच्या अनुषंगाने सप्तमेश व्ययात हा by default as a prima facie ज्याला आपण म्हणतो चांगला फॅक्टर मानता येत नाही. ओके, प्रत्येक वेळेला असं नसतं. कित्येक वेळेला सप्तमेश व्ययात हा जोडीदाराच्या किंवा वैवाहिक जीवनाच्या माध्यमातून व्ययस्थानाने दर्शवलेली चांगली फळं सुद्धा देऊ शकतो, की एखाद्याचा जोडीदार हा मेडिकल क्षेत्रातला असणं किंवा परदेशातलं जोडीदार मिळणं, अतिदूरचं स्थळ मिळणं, विवाहानंतर परदेशात जाणं किंवा स्थलांतर होणं चांगल्या कारणासाठी असं होऊ शकतं, प्रोव्हाइडेड सप्तमेश बलवान असेल, इतर शुभयोगात असेल तर. पण जेव्हा आपण फक्त एका स्पेसिफिक कॉन्टेक्स्टमध्ये बघतो की वैवाहिक जीवनाचं सुख किंवा रिलेशनशिपचं सुख, त्या पार्श्वभूमीवर मेष आणि वृश्चिक लग्नाला सप्तमेश शुक्र व्ययस्थानामध्ये काय फळ देईल याचा ज्या वेळेला आपण विचार करतो तेव्हा आपल्याला ना ज्योतिष शास्त्राची पण आणि मानवी एक्झिस्टन्सची पण थोडंसं पाळंमुळं खणून काढणं गरजेचं असतं. सप्तम स्थान वैवाहिक जीवन दाखवतं हे कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये? तर जेव्हा समाजाच्या चौकटीनुसार, धार्मिक चौकटीनुसार विवाह करणं एक रूढी असते, एक परंपरा असते किंवा एक नैतिकता त्याला लागलेली असते, तेव्हा असे अनेक समाज आहेत की जिकडे विवाह हा होतही नाहीत म्हणा किंवा तिथे विवाहाला काही फारसं महत्व दिलं जात नाही म्हणा. मग तिथे सप्तम स्थानाचं कार्य हे काय होतं?
तर मुळात आपल्याला एक लक्षात घ्यायला पाहिजे की मी फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम खंड तीन मध्ये स्पष्टपणे हे सांगितलेलं आहे सप्तमस्थान एक्सप्लेन करताना की सप्तमस्थान हे मुळात समोरच्या व्यक्तीबद्दल किंवा ज्यांचा आपल्याशी एन्काउंटर होतं त्या व्यक्तीबद्दल असणारं शारीरिक आणि इतर पातळ्यांवरचं आकर्षण दाखवतं. ते बेसिकली प्रजोत्पादनासाठी निर्माण झालेलं आकर्षण आहे. ते अर्थातच शारीरिक पातळीवर जसं असतं तसं मानसिक पातळीवर, भावनिक पातळीवर सुद्धा असतं अर्थातच, पण मूळतः ती एक ओढ आहे मिलनाची. म्हणून तर तिकडे शुक्राची वायुतत्वाची रास येते कालपुरुषाच्या कुंडलीत. पण सप्तम स्थान किंवा सप्तम स्थानाचा मालक आणि एकंदरीत शुक्र हा ही अशी नैसर्गिक ओढ दाखवणार असेल तर कामवासनेची त्या स्थानाचा शुक्राचा घनिष्ठ रीतीने संबंध आहे, बरोबर. मग असा शुक्र ज्या वेळेला असा शुक्र ज्या वेळेला साक्षात स्त्री पुरुषांमधील आकर्षणाचा कारक असताना सप्तम स्थानाचा मालक पण होतो, त्यावेळेला तो ज्या वेळेला व्ययस्थानात जातो त्यावेळेला व्ययस्थान हे सिक्रेट प्लेजर्सचं स्थान, आणि तिथे ज्या वेळेला तो राशीबली असतो त्यावेळेला व्यक्तीला साहजिकच आहे काउंटर पार्टकडनं शारीरिक आणि इतर पातळ्यांवर सुख मिळण्याची इंटेन्सिटी वाढवणारा तो योग ठरतो. मग अशी इंटेन्सिटी शमवणारा जर पार्टनर असेल किंवा व्यक्ती आयुष्यामध्ये यांना लाभली तर ठीक आहे, तशी जर ती लाभली नाही तर घुसमट होऊ शकते. मग अशा वेळेला काय होईल हे तुम्हाला हा नुसतं शुक्र नाही सांगणार. त्यावेळेला व्यक्ती नीतिमत्ता मोडून वेगळे काही मार्ग निवडेल का ठीक आहे स्वतःची घुसमट सहन करून नैतिक चौकटीतच राहील, हे बघण्यासाठी कुंडली नैतिकदृष्ट्या किती स्ट्रॉंग माइंडसेट दाखवतीये यासाठी तुम्हाला गुरुचं बळ, स्थिती, पंचम नवम स्थान, काही अंशी चतुर्थ स्थान ह्या गोष्टी पाहाव्या लागतात, कारण ते संस्कारांचं पण स्थान आहे ना. सो ह्या गोष्टींवर तर तुम्हाला इतर गोष्टी कळू शकतात की अंतिम निर्णय घेताना व्यक्ती काय घेईल. पण सप्तमेश व्ययस्थानामध्ये ज्या वेळेला असा उद्दीपित होतो राशीमधनं त्यावेळेला होतं काय की व्यक्तीच्या अंगी कामवासना वाढते. आणि म्हणून भावार्थ रत्नाकर मधल्या एका श्लोकाच्या आधारे आपल्याला एक सांगता येतं निश्चितपणे की जेव्हा एखादा नैसर्गिक सौम्य ग्रह व्ययस्थानामध्ये बलवान असतो तेव्हा त्याचं कारकत्व अतिशय चांगल्या प्रकारे उजळून निघतं. आता शुक्राचं कारकत्व विवाह हे सेकंडरी लेवलला आहे, पण आधी मुळात विवाह का होतो त्याच्या मागे अगदी ज्याला आपण म्हणतो ना की कोर नेचरचा, अगदी आपण ऐहिक पातळीवरचा जर आपण ऐहिक पातळीवरची कारणमीमांसा केली तर ते स्त्री पुरुषांमधलं पुरुषांमधलं आकर्षण आहे ना.
तोही एक भाग त्यामध्ये आहे ना. मग हे आकर्षण जर व्ययस्थानातला शुक्र वाढवणार असेल तर तो तेव्हा जास्ती वाढवेल उलट, जेव्हा तो सप्तमेश होऊन राशीबली तिथे झालेला असेल. अशा वेळेला तो जर राशीबली असताना इतर कुठल्याही पार्श्वभूमीवर बिघडलेला नाहीये, त्याच्यावर अनिष्ट प्रभाव नाहीये, अशुभ प्रभाव नाहीये, तर ओके असतं, काही मेजर प्रॉब्लेम होत नाहीत. ओके, उलट अतिशय छान प्रकारे सहवास उपभोगू शकतात एकमेकांचा. पण मात्र ज्या वेळेला असा शुक्र व्ययस्थानात जाऊन बिघडतो, तीव्र अनिष्ट ग्रहस्थितीच्या, अशुभ ग्रहस्थितीच्या प्रभावाखाली किंवा मोठ्या कुयोगांखाली असतो, तेव्हा मात्र काही अनडिझायरेबल इन्सिडन्सेस झालेले मॅरिटल लाईफमध्ये आढळू शकतात. For example secret affairs, extra marital affairs वगैरे वगैरे वगैरे. सो त्यामुळे मेष लग्नाला किंवा मीन वृश्चिक लग्नाला सप्तमेश शुक्र व्ययात राशीबली असताना तो किती प्रमाणात बिघडलाय हा अनालिसिस करणं ज्योतिषाच्या अँगलनी अतिशय गरजेचं आहे. अर्थात केवळ ह्या एका घटकावर जजमेंटल व्हायचं नाही. निष्कर्षाला येण्यासाठी सबंध कुंडलीची बैठक, की व्यक्ती नैतिक किती आहे, मॉरल स्टँडर्ड्स व्यक्तीचे किती स्ट्रॉंग आहेत, हे बघितल्याशिवाय त्या जातकाची इमेज क्रिएट नाही करायची कोणापुढे. एवढं मात्र भान आपण ज्योतिषांनी ठेवणं गरजेचं असतं. सो I hope तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या विवेचनातून मिळालेलं असेल. असेच काही तुम्हाला प्रश्न असतील तर आवर्जून पाठवत राहा, त्याचा त्याच्यावर मी विश्लेषण करायचा, विवेचन करायचा नक्कीच प्रयत्न करेन. पुढील व्हिडिओपर्यंत नमस्कार. श्रीराम.